सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव शंभर टक्के जीएसटी फ्री. मयूर अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
ओझरला गांजा विक्री करताना एका इसमाला अटक करण्यात आलेली आहे. गांजा नावाच्या मादक पदार्थांची विक्री करताना एका जणास स्थानिक गुन्हे शाखा पोलिसांनी पकडून त्यास अटक करून त्याच्या जवळून एकोणपन्नास हजार दोनशे ऐंशी रुपये किमतीचा दोन किलो चारशे त्रेसष्ट ग्रॅम वजनाचा गांजा जप्त केलेला आहे. काल बुधवारी रात्री साडेआठ वाजच्या सुमारास ही कारवाई करण्यात आलेली आहे. भाऊसाहेब सीताराम बंदरे असं अटक करण्यात आलेल्या संशयिताचं नाव आहे. भाऊसाहेब बंदरे हा गांजा नावाचा मादक पदार्थ अवैधरित्या विक्री करत असताना स्थानिक गुन्हे शाखा नाशिक ग्रामीण पोलिसांनी छापा टाकून त्याला पकडलं. त्याला ताब्यात घेत त्याच्याजवळून एकोणपन्नास हजार दोनशे ऐंशी रुपये किमतीचा दोन किलो चारशे त्रेसष्ट ग्रॅम वजनाचा गांजा जप्त केलेला आहे. या संदर्भात स्थानिक गुन्हे शाखा नाशिक ग्रामीणचे पोलीस हवालदार नवनाथ श्रावण वाघमोडे यांनी फिर्याद नोंदवल्यावरून ओझर पोलिसांनी भाऊसाहेब बंदरे यास अटक करून त्याच्याविरुद्ध गुन्हा दाखल केलेला आहे. दरम्यान या सर्व संदर्भात पोलीस निरीक्षक समीर केदार यांनी अधिकची माहिती दिली आहे.
अ, ओझर पोलीस स्टेशन येथे काल अ, स्थानिक गुन्हे शाखेचे कर्मचारी अधिकारी हे गस्त करत असताना त्यांना गोपनीय बातमीदाराकडून माहिती मिळाली होती की ओझर पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये अ, भिलाटी परिसरामध्ये एक व्यक्ती ही गांजा सदृश अंमली पदार्थ विकत आहे. सदर अ, अंमलदार अधिकारी यांनी आम्हाला माहिती दिल्यानंतर आम्ही गॅझेटेड ऑफिसर म्हणून सदर कारवाई करता मान्य वरिष्ठांना माहिती अवगत करून सदर कारवाईच्या अनुषंगाने शासकीय पंच व योग्य ती अ, सरंजाम घेऊन सदर ठिकाणी आम्ही जाऊन छापा टाकला असता सदर ठिकाणी भाऊसाहेब सीताराम बंद्रे वय चौवेचाळीस हे आम्हाला अंमली पदार्थाचे गांजा सदृश मुद्देमालास मिळून आले. सदर व्यक्तीच्या ताब्यामध्ये दोन किलो चारशे त्रेसष्ट ग्राम गांजा हा मिळून आला. आरोपितास अ, मिळालेला गांजा हा मी घटनास्थळावरतीच अ, व्हिडिओग्राफीच्या सहाय्याने व ई साक्षीच्या मदतीने ताब्यात घेऊन तो जागेवरच सीलबंद केला. आरोपीला घेऊन पोलीस ठाण्यास आणले असता आज रोजी मान्य न्यायालयासमोर त्याला हजर केले. मान्य न्यायालयाने त्याला तीन दिवस पोलीस कोठडी रिमांड दिला आहे. तरी पोलीस कोठडी रिमांडमध्ये सदर गांजा हा त्याने कोणाकडून विकत घेतला किंवा त्याला कोण पुरवठा करतो याबाबतचा तपास करीत आहोत आणि पुढील तपास चालू आहे. धन्यवाद.
अधिक तपास पोलीस निरीक्षक समीर केदार यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक डी एल वाघेरे करत आहे. Azhar Kadri, Nashik news, Ozar.
आपल्या भविष्यासाठी आपण जागरूक होऊन पाणी वाचवणं आवश्यक आहे.
पिण्यासाठी साठवलेले पाणी न फेकता त्याचाही वापर करावा. पाणी शिळे होत नाही. कपडे धुताना, हात धुताना, दात घासताना आणि दाढी करतेवेळी पाणी वाया जाणार नाही याची काळजी घ्या. झाडांना पाणी घालतेवेळी झारीचा वापर करा. वाहन धुताना बादली किंवा मगचा वापर करा.
पाण्याची बचत करणं ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे, कारण पाण्याचा एक एक थेंब अमूल्य आहे. नाशिक महानगरपालिकेच्या वतीनं जनहितार्थ प्रसारित.